नमस्कार सर्वांना, मानाचा जय शिवराय, जय शंभू राजे. मला एक अनुभव आला आहे लहानपणापासून, ती मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. बघा, आपण माहेरी असल्यावर शक्यतो हा व्हिडिओ आहे माझ्यासारख्या बायकांसाठी, मुलींसाठी, ज्या की आता नवीन रिलेशनमध्ये, नवीन रिलेशन म्हणजे लग्नबंधनात आहेत त्यांच्यासाठी किंवा ज्यांची झालेत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. आपण कसं असतं, लग्नाच्या अगोदर आपलं कसं असतं माहिती आहे का, आपल्याला साथ हवी असती. लहानपणापासून आपली आई वडील भाऊ आपल्यासाठी झटत असतात किंवा आपल्याला सपोर्ट करत असतात प्रत्येक गोष्टीत. आणि लग्न झाल्यानंतर कसं आहे माहिती आहे का, सासर कसं का असेना पण सासू सासरा नवरा यांची साथ असली ना, बाई कुठंच कमी पडत नाही. जसं की जे माझ्या बाबतीत आहे तसं मला सगळ्यांची साथ आहे. घरी पण, माझ्या माहेरी पण मला भावाची, बहिणीची, आईवडिलांची खूप साथ होती. आणि हिथं आहे तर मला भावाची कमी नाही भासू देत, माझे दीर आहेत ते. आणि नणंद नाही आहे त्यामुळं काय विशेष नाही आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझे सासू सासरे नवरा इतके भक्कम पाठीशी असतात ना, खरंच खूप नशीब लागतं असं सासर भेटायला. सासू सासऱ्यांची, नवऱ्याची, दिरांची आहे भक्कम साथ, म्हणून मी नाही आजकाल कोणाला खात. हॅशटॅग रॉयल शेतकरी कारभारीण.